समर्थ. घरामध्ये सततचं आजारपण किंवा आमची कामे पूर्ण होत नाहीत, असं काम पूर्णत्वाला जाणार म्हटलं की ते काम अडकते, मध्येच विघ्न येतात, मुलांची लग्न जुळत नाहीत किंवा लग्न जरी जमलेलं असेल तर काही ना काहीतरी अडचणी निर्माण होत आहेत. त्याचबरोबर संतती प्राप्ती होत नाही, भरपूर अडचणी येत आहेत किंवा मग पितृदोष आहेत. आम्ही जे काही करायला जातोय त्यामध्ये आम्हाला सतत अपयश येते. आम्ही कितीही कष्ट करू द्यात त्याचं आम्हाला काहीच फळ मिळत नाही, पण आम्ही सेवा तर करतोय सर्व. बघा, अशा अनेक जण असतात की ते भरपूर देवाची सेवा करतात, नित्यनियमाने देवपूजा करणे किंवा उपास तापास करणे हे सर्व असतं, पण बघा तरी देखील यश हाती लागत नाही, सगळ्या कामामध्ये अपयश मिळतं असतं. तर बघा, याच्या मागे मुख्य कारण असू शकतं की आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही. लक्षात घ्या, आपली कुलदेवता कोणती आहे, कुलदेव कोणते आहेत हे आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अकरा मंगळवारचा कुलदेवीसाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही त्यांना शेअर करा, म्हणजे ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू द्यात. बघा, आता मी सांगितलं की आपली कुलदेवता कोणती आहे हे माहीत असणे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते तुम्ही माहिती करून घ्या. बघा, कुलदेवतेचा वार जो असतो तो मंगळवार किंवा शुक्रवार असू शकतो. तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे हे तुम्हा तुम्ही माहीत करून घ्या. नाहीतर तुम्ही समजा तुम्हाला कुलदेवी माहीत नाही तर तुम्ही मंगळवारी हा उपाय करू शकता. बघा, कुलदेवीचं स्मरण करून तुम्हाला ती माहीत आहे तर कुलदेवीच्या दर्शनाला वर्षामधून एकदा जाणं, तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तिची ओटी ओटी भरणं, घरातील ज्या कर्त्या स्त्रिया आहेत त्यांनी तिथे जाऊन मुख्य त्या ठिकाणी जाऊन कुलदेवीची ओटी भरून तिचा मानसन्मान करणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही या सगळ्या गोष्टीचे पालन करत असाल तर तुमच्या घरामध्ये कुठल्याच अडचणी येत नाहीत किंवा अडचणी संकट येणार असतील तर ती टळली जातात. कुलदेवी आपलं रक्षण करत असते, त्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान हा वर्षातून एकदा तरी तिथे जाऊन करायलाच आहे, करायचाच आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जात जा. कुलदेवीला पण शक्य नाही, थोडंसं लांब आहे ते ठिकाण, तर तुम्ही वर्षातून ॲटलिस्ट एकदा तरी जात जा. चला, हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करणं देखील महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणांना कुलदेवी कोणती आहे आपले हे माहिती नसतं, तर मग तुम्ही एक नामजप करू शकता, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
हा तरी तुम्ही नामजप करत चला. एकशे आठ वेळा हा नामजप करायचा आहे. नाही जमलं तर तुम्ही अकरा वेळा नामजप हा करायचा आहे. आता आपल्याला अकरा मंगळवारचा उपाय मी तुम्हाला सांगते बघा. तुम्ही संकल्पयुक्त जर हा अकरा मंगळवार उपाय केला तर तुमच्या मनातील कुठलीही इच्छा पूर्ण होते किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीसाठी जर तुम्ही ही इच्छा मागत असाल तर अकरा मंगळवारमध्ये ही इच्छा नक्कीच पूर्ण होते. जर घरातील कोणाचं लग्न जुळत नसेल तर त्यांच्यासाठी आईवडिलांनी कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर एखादं काम आहे, प्रॉपर्टीचं खूप मोठं काम आहे, ते पूर्णत्वाला जात नाही आहे, मग मध्येच अडकते, तर त्यासाठी तुम्ही करू शकता. किंवा एखादी तुमची इच्छा आहे मनामध्ये पण ती काही केल्या पूर्ण होत नाही, तुम्हाला नोकरी लागत नाही, तुम्हाला संतती प्राप्त होत नाही किंवा अजून कुठलंही कारण असेल, तुमच्या मनासारखं काही घडत नाही, तर तुम्ही अवश्य हे अकरा मंगळवारचा उपाय करून बघा. कुलदेवीचा हा उपाय आहे. कुलदेवीचा आशीर्वाद ज्या घरावरती असतो त्या घरामध्ये कधीच काही वाईट होत नाही. नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर असतो आणि एक प्रकारचं संरक्षण कवच जे असतं ते आपल्या कुलदेवीचा आपल्या घराभोवती असतं. त्यामुळे बघा, कुलदेवीची सेवा करायला कधीच विसरायचं नाही. आता बघू अकरा मंगळवारचा उपाय कसा करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. शक्यतो घरातील ज्या स्त्रिया आहेत, जी करती स्त्रिया आहे, तिने जर केला तर खूपच उत्तम. जर शक्य नसेल तर घरातले जे पुरुष आहेत त्यांनी देखील हा उपाय करू शकतात. संकल्पयुक्त तुम्ही जर अकरा मंगळवार हा उपाय केला तर नक्कीच कुठलीही इच्छा पूर्ण होणार तुमची आणि आपल्या घरामध्ये एक सुख समृद्धी भरभराट येणार म्हणजे येणार. इतका हा प्रभावी उपाय. आता बघूयात कसा उपाय करायचा. यासाठी आपल्याला कुलदेवीचा एखादा टाक किंवा कुलदेवीची मूर्ती किंवा मग फोटो लागणार आहे. यापैकी तुम्ही एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. तुमची जी कुठली कुलदेवी आहे तिचा फोटो, टाक किंवा मूर्ती तुम्ही देवघरामध्ये पूजायची आहे. पूजत नसाल तर तुम तर असं तुम्हाला ही मूर्ती, टाक किंवा फोटो तुम्ही आणू शकता. त्यानंतर काय करायचं बघा, मंगळवारी तुम्हाला पहिल्या मंगळवारी सांगायचं आहे. देवीला संकल्प करणे म्हणजे काय सांगणे की मी अकरा मंगळवार करत आहे, हे माझं करणं आहे, ती लव कारण आहे, ती लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण होऊ देत, आमच्या घरावरती आलेलं संकट दूर होऊ देत. जर काही अडचणी येत असतील तर मग तुम्ही तसं सांगू शकता आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट होऊ दे आणि जी काही इच्छा असेल ती तुम्ही तिथे सांगायची आहे आणि उपाय सांगायला सुरुवात करायची. तर रोजची देवपूजा जी आहे ती आपण आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर कुलदेवतेची मूर्ती जी आहे ती घ्यायची किंवा फोटो किंवा टाक जो आहे तो तामणामध्ये घ्यायचा आहे.
आता हा उपाय करत असताना तुम्हाला मंगळवारी उपवास करायचा आहे का, तर तुम्ही उपवास मंगळवारी नाही केला तरी चालेल, किंवा जर तुमची इच्छा असेल की कुलदेवीसाठी उपवास करायचा तर तुम्ही मंगळवारचा उपवास देखील करू शकता. उपाय करताना आपल्याला शक्यतो तुपाचा दिवा लावा लावावा, नसेल तर तेलाचा लावू शकता. आता मूर्ती घेतल्यानंतर तामणामध्ये मूर्तीवर आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे, पुन्हा दुधाचा करायचा आहे किंवा पंचामृत तुम्ही केलेला असेल तर पंचामृताचा करा आणि नंतर पुन्हा पाण्याचा करा. असा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जिथे तुम्ही मूर्ती ठेवत आहात देवघरामध्ये तिथेच ठेवायची आहे. आणि बघा, मूर्ती कोरडी करून घ्यायची. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला आणि पाच बोटाने आपल्याला काय करायचे आहे, कुंकू घ्यायचं आहे. घरातील जे कुंकू असतं ते घ्या किंवा कुंकुमार्चनसाठी जे कुंकू मिळतं ते तुम्ही आणू शकता. तर पाच बोटात घ्यायचा आहे आणि कुलदेवीचा जो जप आहे तो करायचा आहे. ओम नमो ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चेचा तुम्हाला जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळा करा, नसेल शक्य तर तुम्हाला वेळ नाही पण सेवा मात्र करायची आहे तर तुम्ही अकरा वेळा म्हणजे अकरा वेळा पाच बोटामध्ये कुंकू घ्यायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ते कुंकू सोडायचं आहे मूर्तीवर. पुन्हा मग टाक असू द्यायचा आहे असाच किंवा फोटो असू द्यात त्यावरती हे करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे कुंकुमार्चन केलेलं कुंकू आहे एका डब्बीमध्ये साठवून ठेवा आणि ते तुम्ही रोज लावायचं आहे. तुम्ही तुमच्या मुलांना लावू शकता, तुम्ही स्वतः लावू शकता. फक्त बाहेर कोणाला हळदी कुंकवासाठी हे देऊ नका. तुम्ही स्वतः वापरायचं. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाताना बाहेर पडताना तुम्ही वापरू शकता. नंतर काय करायचं, जिथे तुम्ही ठेवताय मूर्ती तिथेच ठेवायची. मूर्तीला हळद कुंकू लावायचा, अक्षदा व्हायच्या आहेत. आणि नंतर काय, त्यानंतर करायचं धूप दीप दाखवायचा आहे, खडीसाखरेचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीला कुलदेवीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती सुद्धा आपण म्हणजे पानाचा विडा, पानाचा विडा आपल्याला अकरा मंगळवार आपल्याला कुलदेवीला, मूर्तीला, फोटोला किंवा टाकाला अर्पण करायचा आहे. तर बघा आता हा विडा कसा करायचा, तर बाहेर जो मिळतो विडा आयता विकत तो आणू नका, तर तुम्ही पानं विकत आणायची आहे. त्या पानामध्ये आपल्याला खडीसाखर किंवा मग गुलकंद ठेवू शकता. गुलकंदाची बॉटल जी आहे तुम्ही या वा उपायासाठी आणून ठेवू शकता. त्याचबरोबर दोन लवंगा ठेवायच्या आहेत, दोन वेलची ठेवायची आहेत, थोडी बडीशोप ठेवायची आहे आणि त्याचबरोबर या पानाला थोडासा चुना लावायचा आहे आणि काठ टाकायचा आहे आणि सुपारी आपल्याला थोडीशी त्यावरती ठेवायची आहे. आता बघा हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्याला हे जे साहित्य आहे चुना, बडीशोप, सुपारी हे तुम्ही साहित्य जे आहे ते तयार करून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला दर मंगळवारी अगदी हा उपाय करायला सोपा जाईल. म्हणजे काच, चुना किंवा जी बडीशोप आहे ती विकत तुम्ही आणायची आहे. या उपायासाठी जी सुपारी आहे ती तुम्ही तयार करून ठेवा आणि दर मंगळवारी अशा पद्धतीने ताजी पानं आणून त्याला आपल्याला काच चुना लावून थोडीशी बडीशोप किंवा गुलकंद साखर, दोन वेलची, दोन लवंगा अशा ठेवायच्या आहेत. जेवढं मी साहित्य सांगितलेलं आहे तेवढं ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने एका लवंगीने हा जो विडा आहे तो आपल्याला असा पॅक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीसमोर हा विडा ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर अजून एक दुसरी वस्तू आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी तुम्ही कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायची आहे. बघा, या दोन वस्तू आपल्याला अकरा मंगळवार आपल्या कुलदेवीच्या मूर्तीला अर्पण करायच्या आहेत. आपल्याला हा उपाय जो आहे तो अकरा मंगळवार करायचा आहे आणि अशा पद्धतीने पानाचा विडा आणि एक गजरा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे, आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तर तुम्ही अकरा मंगळवार हा जेव्हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्या घरामध्ये खूप चांगल्या प्रकारे खूप चांगला फरक पडत आहे आणि बरीचशी कामे ही मार्गी लागत आहेत. स्वतः परक परक तो बघू शकाल, फरक बघू शकाल. आपल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वतः मार्ग मिळतील असा हा प्रभावी उपाय आहे. आता बघा, नंतर या विड्याचं काय करायचं, तर हा विडा तुम्ही तिथे दोन ते तीन तास ठेवा मूर्तीसमोर मंगळवारी किंवा दिवसभर ठेवा आणि रात्री साडेआठ नऊ वाजता हा जो पानाचा विडा आहे तो तुम्ही खाऊ शकता. पण हा आपल्याला बाहेर कोणालाच खायला द्यायचा नाही. आपल्या घरामध्येच तो घरातल्या कोणत्याही सदस्याने तो खाल्ला तरीही चालेल. आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात, समजा एखाद्याचं लग्न जुळण्यासाठी किंवा नोकरीसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी तुम्ही करताय, तर त्या व्यक्तीलाच तुम्ही हा विडा खायला देऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा मंगळ अकरा मंगळवारचा उपाय करायचा आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.